नाशामुक्त गोवंडी अभियान अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून मोठी कारवाई. एकूण 24 कोटी 42 लाख 80 हजार किमतीचे MD drugs केले जप्त. नाशामुक्त गोवंडी अभियान अंतर्गत परिमंडळ 6 अंमली पदार्थ विरोधी पथकाने अंमली पदार्थ उत्पादन करणाऱ्या कर्जत येथील कारखान्यावर छापा टाकून उत्पादन व विक्री करणाऱ्या टोळीस जेरबंद करून 24 कोटी 42 लाख 80 हजार किमतीचा MD drugs व कच्चा माल हस्तगत केला आहे. MD drugs विक्रीच्या गुन्ह्याअंतर्गत आतापर्यंत एकूण 6 जणांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाई पोलिसांमार्फत सुरू आहे.
जानेवारी 2025पासून परिमंडळ 6मध्ये ड्रग्स फ्री गोवंडी हे अभियान या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्या अभियानाअंतर्गत आज पाहतो आपण 75 केसेस दाखल करण्यात आलेले आहेत आणि 18 कोटीची मालमत्ता म्हणजे ड्रग्स, अंमली पदार्थ आपण जप्त केलेले आहे आणि हे अभियान असंच पुढे चालू ठेवण्यात आलेलं आहे, आता पण चालू आहे. त्या अंतर्गत परिमंडळ 6मध्ये एक विशेष पथकाची निर्मिती DCP Dhawale साहेबांनी या ठिकाणी तयार केलं होतं. त्यांनी बऱ्याच कारवाया याच्यामध्ये केलेल्या आहेत, कंटिन्युअस माहिती घेतलेली आहेत आणि 19 मार्च रोजी त्यांना एक माहिती मिळाली होती MD ड्रग्सबाबत. त्या अंतर्गत कारवाई करण्यात येऊन 45 ग्रॅमचा MD drugs हा जप्त करण्यात आलेला होता. त्याच गुन्ह्याचा पुढे तपास करण्यात आला. त्या गुन्ह्यामध्ये 5 आरोपी अटक करण्यात आलेले होते. त्या आरोपीकडे विचारपूस करण्यात आली आणि 15/5ला त्यांच्याकडून ते 5 आरोपीकडून आतापर्यंत 13 कोटीचा ड्रग्स, MD drugs हा जप्त करण्यात आलेला होता. त्याच गुन्ह्यात तपास पुढे चालू असताना त्यांना एक आरोपी भेटला. त्या आरोपीकडे माहिती मिळवली, त्याच्याकडे इंट्रोगेशन केले असता त्याच्या इंट्रोगेशनमध्ये असं समजलं की या ठिकाणी एक प्लॅन्ट, एक फॅक्टरी कर्जत तालुक्यामध्ये किकवी गावामध्ये चालवण्यात येते सावली फार्मवर. त्या माहितीच्या आधारे तो जो आरोपी होता त्या आरोपीला ताब्यात घेऊन त्या ठिकाणी ते फॅक्टरीवर छापा टाकण्यात आला. त्या छाप्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जे केमिकल्स आहेत हे MD drugs तयार करायचे ते मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी 5 किलोग्रॅमचा MD ड्रग्ससुद्धा मिळालेला आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी जवळपास 12 कोटीचा, 11 कोटीचा ड्रग्स, MD drugs मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे 1 कोटीचं जे साहित्य आहे, केमिकल्स वगैरे, ते मिळालेले आहेत आणि ते जप्त करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये 6 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्या 6 आरोपीकडून 25 कोटीचा मुद्देमाल म्हणजे ड्रग्स हे जप्त करण्यात आलेले आहे आणि ही तपास पुढे या गुन्ह्याचा चालू आहे आणि आणखी आरोपीची काही माहिती आम्हाला मिळालेली आहेत. काही गुन्हेगार वॉन्टेड आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये जे आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर विविध ठिकाणी हे ड्रग्सचे गुन्हे दाखल आहेत. जे ड्रग्स फ्री गोवंडी या अंतर्गत आतापर्यंत जवळपास 42 कोटीची ड्रग्स आपण आतापर्यंत जप्त करण्यात आलेलं आहे आणि ही कारवाई यापुढेही आमची चालू राहणार आहे. या कारवाईमध्ये परिमंडळ 6चे पोलीस उपायुक्त श्री नवनाथ ढवळे, त्याचप्रमाणे ACP Trombay बापशेट्टी, सर्वात विशेष कामगिरी यामध्ये केलेली आहे API Khandare यांनी. त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांच्या पथकाने सुद्धा API Golhar या लोकांनी याच्यामध्ये मोठं सहभाग घेऊन माहिती काढून अत्यंत कष्टाने ही कामगिरी केलेली आहे. यापुढे सुद्धा त्याच गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवून आम्ही तपास करत आहोत. नाही, NDPSच्या कलमाखाली कारवाई करण्यात आलेली. तेच तुम्हाला हा जे ह्या लोकांचं जे मोडस ऑपरेंडी आहे, हे एका जागी फक्त 3 महिनेच काम करतात. याच्यापूर्वी रायगड डिस्ट्रिक्टमध्ये कळंब भागामध्ये यांनी अशाच प्रकारे फॅक्टरी चालवली होती. त्या ठिकाणाहून नंतर परत त्यांनी या ठिकाणी शिफ्ट केली. त्यांना सांगितलं की आम्ही शेळी मेंढी पालन करतो त्या ठिकाणी. पण आता जे आपण तपास केला त्यावेळेस तिथं 17 शेळ्या पण मिळून आल्या. शेळ्या पालनचं कारण काय आहे की त्याच्यामध्ये जे स्मेल येतो बनवताना, तर तो जास्त पब्लिकला, आजूबाजूच्या लोकांना जाऊ नये, त्यासाठी या शेळ्या पालन केलं जातं आणि त्याच्या अंदरमध्ये काम केलं जातं. गोवंडी ड्रग्स फ्री अभियानमध्ये आपण आतापर्यंत 42 कोटी जे ड्रग्स आहे ते जप्त करण्यात आलेले आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत 25 कोटीचं ड्रग्स जप्त केलेलं आहे. आजच्या या गुन्ह्यामधला मुद्देमाल हा 12 किलो 600 ग्रॅम आहे.